साप किंवा अजगर पाहिलं तरी अनेक लोक खूप घाबरतात. काहींना तर अक्षरशः घाम फुटतो. मग तो साप विषारी असो वा नसो, त्यापासून दोन हात दूर राहणंच पसंत करतात. पण काही लोक इतके धाडसी असतात की जे सापांना किंवा महाकाय अजगराला अगदी सहज पकडतात आणि त्यांच्याबरोबर व्हिडिओ, फोटो काढत राहतात. मात्र असं करताना अनेकदा भीषण घटना घडत असतात. सध्या असाच एक भयानक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एक तरुण महाकाय अजगर हातात घेऊन स्टंटबाजी करताना दिसला. यावेळी महाकाय अजगरानं क्षणात त्याच्या तोंडावर झडप घातली. नंतर जे घडलं ते पाहताना तुमच्याही अंगाचं पाणी होईल. अजगराबरोबर स्टंट करणं किती धोकादायक आहे हे या व्हिडिओवरून समजू शकतं. या व्हिडिओमध्ये एक तरुण आपल्या हातात महाकाय अजगर पकडून स्टंट करत होता. अजगराचं तोंड पकडून तो फोटोसाठी पोज देत होता. तरुण आपल्या चेहऱ्याजवळ या अजगराचं तोंड घेऊन गेला. यावेळी त्यानं विचारही केला नसेल की अजगर आपल्याला वाईट प्रकारे इजा करेल. पण शेवटी कितीही झालं तरी तो अजगर. त्यानं आपल्या स्वभावाप्रमाणे संधी मिळताच तरुणाच्या तोंडावर झडप घातली. अजगराचं विषारी दात थेट तरुणाच्या गालात जाऊन रुतले. यानंतर अनेक सेकंद तरुण अजगराच्या जबड्यातून सुटका करण्याचे प्रयत्न करतो, पण यात तो गंभीररित्या जखमी होतो. त्यामुळे साप अजगराबरोबर स्टंटबाजी करणं किती जीवघेणा ठरू शकतो हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजेल.